फेरीवाला कायदा अंमलात आणण्याचे धोरणच सरकारचे धोरण नाही, सीटू संलग्न जनवादी hawkers सभेचे कॉम्रेड शैलेंद्र यांचा सरकारवर गंभीर आरोप. National Association of Street Vendors of India, CITU संलग्न जनवादी hawkers स्पर्धा, आझाद hawkers युनियन, इतर अनेक फेरीवाल्यांच्या संघटनांच्या वतीने गुरुवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यातून सुमारे तीन हजार फेरीवाले उपस्थित होते. जनवादी hawkers सभेचा सहभाग सर्वाधिक होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आझाद hawkers युनियनचे जयशंकर सिंह यांनी केले. फेरीवाला कायदा दोन हजार चौदा अंमलात आणा, फेरीवाल्यांवर होत असलेली कारवाई त्वरित थांबवा, नगर पथविक्रेता समितीची निवडणूक घ्या या घोषणांनी आझाद मैदानाचा परिसर दुमदुमून गेला. मोर्चाला सर्व संघटनांच्या प्रतिनिधी यांनी सरकारविरोधातील रोष व्यक्त केला. कॉम्रेड शैलेंद्र कांबळे यांनी जबरदस्त घोषणा देत मोर्चात जोश भरला. पुढे मार्गदर्शन करीत त्यांनी सरकारच्या धोरणाचा समाचार घेत सरकार फेरीवाल्यांना अवैध घोषित करून त्याचा व्यवसाय मोठमोठे मॉल मालक, बड्या कंपन्यांना सोपवण्याचे धोरण अवलंबित आहे. लाखो फेरीवाल्यांचा परिवार उजाडून छोट्या संख्येने असलेल्या भांडवलदारांची घरे भरीत आहे. सरकारच्या या धोरणाविरोधात सर्वत्र संघर्ष करणे गरजेचे आहे. या मोर्चाला सीटू अध्यक्ष के नारायणन तसेच जनवादी hawkers सभेच्या नेत्या कॉम्रेड संगीता कांबळे यांनी देखील मार्गदर्शन केले. आझाद hawkers युनियनचे दयाशंकर सिंह आणि सलमा शेख यांनी आपली जोरदार भाषणांनी मोर्चात रंग भरला. मोर्चात यशस्वीतेसाठी comrade Jamuna Gupta, comrade Rajesh Arya, comrade Radheshyam Gupta, comrade Haricharan यांनी मेहनत घेतली. Jagrut Maharashtra news, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.